प्रस्तुत कविता ही अविनाश काठवटे यांनी लिहिलेली असून तिला मी तुमच्यासमोर फक्त सादर करत आहे. हा दुरावा की दरी माझ्या तुझ्या मध्ये, हा दुरावा की दरी माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये, ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी, ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी. रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्या मध्ये, रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये, पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, एक छोटी बाहुली माझ्या तुझ्या मध्ये, एक छोटी बाहुली माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये. धन्यवाद.